चिपळूण नगर परिषदच्या सार्वत्रिक निवडणुकीकरता दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. मी आकाश लिगाडे या नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीचा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहत आहे. 14 प्रभागाकरिता 28 नगरसेवकांची नियुक्ती या निवडणुकीमार्फत केली जाणार आहे आणि नगराध्यक्ष हे पद जनतेतून निवडलं जाणार आहे. 2 डिसेंबर रोजी चिपळूण नगर परिषदेसाठी मतदान प्रक्रिया पार पडली. त्या मतदान प्रक्रियेनंतर ज्या <clears throat> मतपेट्या आहेत त्या युनायटेड इंग्लिश स्कूलच्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत आणि त्याची मतमोजणी प्रक्रिया दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी युनायटेड हायस्कूलच्या गुरुदक्षिणा हॉलमध्ये पार पडली जाणार आहे. या मतमोजणी प्रक्रियेची जी व्यवस्था असणार आहे त्यामध्ये 14 टेबल मतमोजणीसाठी लावले जाणार आहेत. हे 14 टेबल प्रत्येक प्रभागासाठी एक या पद्धतीने असतील, म्हणजे प्रत्येक प्रभागाची मतमोजणी त्या क्रमांकाच्या टेबलवर होईल. म्हणजे उदाहरणार्थ पहिल्या प्रभागाची मतमोजणी पहिल्या टेबलवर होईल, तर 14व्या प्रभागाची मतमोजणी 14व्या टेबलवर होईल. त्या <clears throat> प्रत्येक टेबलवर नगराध्यक्षाचीही मतमोजणी प्रत्येक प्रभागात असणार आहे आणि ती मोजणी आपल्या पहिल्या फेरीला पहिल्या मतदान केंद्राचं त्या प्रभागातली मतमोजणी होईल. काही प्रभागामध्ये उदाहरणार्थ प्रभाग 10मध्ये 2च मतदान केंद्र आहेत, त्या ठिकाणी 2 फेरीमध्ये त्यांचं मतमोजणी पूर्ण होईल. 6 प्रभागामध्ये 3 मतदान केंद्र आहेत, त्यांची मतमोजणी 3 फेऱ्यात पूर्ण होईल आणि 7 प्रभागामध्ये 4 मतदान केंद्र आहेत, त्याच्यामुळे त्यांची मतमोजणी 4 फेरीमध्ये पूर्ण होईल. आणि प्रत्येक फेरीला साधारणतः 20 मिनिटाचा कालावधी लागेल. त्या पद्धतीने ज्या ठिकाणी 2 फेऱ्या होणार आहेत त्या ठिकाणी 40 मिनिटांमध्ये मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होईल आणि ज्या ठिकाणी 3 मतदान केंद्र आहेत त्या ठिकाणी 60 ते 70 मिनिटांमध्ये होईल आणि ज्या ठिकाणी 4 मतदान केंद्र आहेत त्या ठिकाणी 80 ते 90 मिनिटांमध्ये मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होईल. या मतमोजणीच्या सुरुवात जी आहे ती सकाळी 10 वाजता युनायटेडच्या गुरुदक्षिणा सभागृहामध्ये केली जाणार आहे आणि या <clears throat> मतमोजणीकरता जे मतमोजणी प्रतिनिधी आहेत त्यांच्यासाठी आपण आणि त्याचबरोबर जे पत्रकार आहेत त्यांच्यासाठी आपण I card issue केलेले आहेत आणि त्यांना त्या ठिकाणी सकाळी 8:30 ते 9 वाजल्यापासून प्रवेश दिला जाईल की जेणेकरून मतमोजणीची प्रक्रिया 10 वाजता सुरू होईल. या मतमोजणी प्रक्रियेकरता प्रत्येक टेबलवर आपले 4 कर्मचारी नियुक्त केलेले आहेत. त्याच्यामध्ये मतमोजणी पर्यवेक्षक आणि मतमोजणी सहाय्यक आणि त्यासोबत त्या शिपाई आणि कोतवाल असे 4 कर्मचाऱ्यांचा प्रत्येक टेबलवर नियुक्ती करण्यात आलेली आहे. जे शिपाई आणि कोतवाल आहेत ते <clears throat> आपल्या टेबलवरच्या मतपेट्या स्ट्रॉंग रूममध्ये घेऊन येतील आणि जे काही मतमोजणी पर्यवेक्षक आणि सहाय्यक आहेत त्यांना मदत करतील. त्यासोबतच या प्रत्येक 7 टेबल मागे रो ऑफिसर असतील, जे प्रत्येक त्यांचे फॉर्मॅट असतील किंवा त्यांचे या फॉर्मॅट भरल्यानंतरची जे शीट्स आहेत ते कलेक्शन करतील. त्यासोबतच मॅन्युअल टीम असणार आहे, एक्सेलची टीम असणार आहे आणि ऑनलाईनची टीम असणार आहे. या पद्धतीने साधारणतः 100 कर्मचाऱ्यांची नियुक्ती या प्रक्रियेसाठी करण्यात आलेली आहे आणि ती प्रक्रिया साधारणतः 1.5 तासामध्ये पूर्ण होण्याची, 1.5 ते 2 तासामध्ये पूर्ण होण्याची शक्यता आहे. नगराध्यक्ष पद हे 14 प्रभागामध्ये असल्यामुळे प्रत्येक फेरीला 14 टेबलवरची त्याची स्वतंत्र शीट बनवण्यात येईल. प्रत्येक फेरीमध्ये नगराध्यक्षाच्या पदाकरिता जे उमेदवार उभा आहेत त्यांना जी मते मिळालेली आहेत ती प्रत्येक फेरीने सांगण्यात येतील आणि 4 फेऱ्या झाल्यानंतर म्हणजे 4 फेऱ्या झाल्यानंतर एकूण नगराध्यक्षाच्या मतांची चारी फेरीतली बेरीज होईल. प्रत्येक फेरीनंतर म्हणजे उदाहरणार्थ दुसऱ्या फेरीनंतर पहिली फेरी आणि दुसरी फेरी याची दोन्हीची प्रोग्रेसिव्ह आकडेवारी नगराध्यक्ष पदासाठी आपण जाहीर करू आणि चारी फेरी संपल्यानंतर नगराध्यक्ष पदाची तात्काळ म्हणजे प्रत्येक फेरीनंतर म्हणजे प्रत्येक 20 मिनिटाला नगराध्यक्षाची प्रत्येक फेरीतली आकडेवारी आपण जाहीर करू आणि त्याचवेळी म्हणजे 1.5-2 तासामध्ये तेही नगराध्यक्ष पदाच्या मतमोजणीचा तपशील सर्वांना मिळत राहील. मतमोजणीच्या या सर्व नियोजनामध्ये मतमोजणी करिता उमेदवार आणि त्यांचे मतमोजणी प्रतिनिधी यांना प्रवेश दिला जाणार आहे आणि त्या व्यतिरिक्त जे पक्षाचे कार्यकर्ते किंवा उमेदवारांचे बाकीचे हे असतील त्यांच्यासाठी युनायटेड चे जे मेन गेट आहे गुहागर विजापूर बायपासच्या बाजूचं, त्याच्यापासून म्हणजे मेहता पेट्रोल पंप आणि साई मंदिर याच्या बाजूला बॅरिकेटिंग करून वेगवेगळ्या पक्षाच्या किंवा वेगवेगळ्या आघाडींच्या उमेदवार कार्यकर्त्यांकरता पोलिसांच्या मार्फत त्या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांना जागा उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्याचमुळेच गुहागर विजापूर हा रस्ता त्या दिवशी सकाळी पासून वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार आहे आणि <clears throat> त्यावेळी जे कार्यकर्ते आणि जे नागरिक उपस्थित असतील त्यांच्यासाठी त्या ठिकाणी लाऊडस्पीकरची व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामुळे प्रत्येक फेरीला जे मतमोजणीची आकडेवारी जाहीर केली जाणार आहे ती आकडेवारी बाहेर जे कार्यकर्ते किंवा नागरिक उपस्थित आहेत त्यांनाही ऐकता येऊ शकेल.